कापूस पीक 30 दिवस किंवा त्याहून अधिक दिवसाचे झाले आहे, मात्र अद्याप हवी तशी वाढ नाही किंवा वाढ खुंटली आहे, तर अशा वेळी सर्वप्रथम वाढ कमी होणे किंवा वाढ का खुंटली असेल यामागचं कारण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे त्यानुसार उपाय करणे आपल्याला फायद्याचे ठरते. यामागचं पहिलं कारण म्हणजे पाऊस कमी असणे. पिकाला पाण्याचा अभाव पडल्यावर अन्नद्रव्याची उचल करण्याची क्षमता कमी होते आणि परिणामी आपल्या पिकाची वाढ खुंटते. दुसरं कारण म्हणजे पाऊस जर जास्त प्रमाणात झाला तर अशा वेळी जमिनीतून पाण्याचा निचरा होणे गरजेचे असते. अशा वेळी आपण झाडाभोवती काटेने छिद्र करावेत. हे छिद्र साधारणतः 3-4 बोट खोल असावेत आणि हे 4-5 छिद्र करायचे, जेणेकरून पिकाच्या मुळाला हवा मिळेल आणि छिद्र फार मोठेही करू नयेत व झाडाला एकदम चिटकून पण करायचे नाही. तसेच वापसा झाला की लगेच पाळी किंवा वखरणी करून घ्यावी, म्हणजे पिकाभोवती माती मोकळी होते आणि हवा खेळती राहते. तिसरे कारण म्हणजे रोग नियंत्रण, कीड नियंत्रण व अन्नद्रव्याचा पुरवठा. आता आपण पाहूयात काही औषधे ज्यामुळे वाढ जोमदार होण्यास मदत मिळते. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, पीक नेहमी निरोगी ठेवावे व योग्य वेळी योग्य खते वापरावीत यासाठी वेळोवेळी आपण व्हिडिओ देत असतो. दुसरा खताचा डोस कधी व कसा द्यावा व कोणती खते वापरावीत हे आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तर सांगितलेलं आहे. आपण तो व्हिडिओ पूर्ण पाहू शकता. त्याचबरोबर एक फवारणी घ्या स्पेशल वाढ कमी असेल तर, ज्यामध्ये आपण पांढऱ्या मुळ्यांचा विकास होण्यासाठी biovita x हे टॉनिक वापरायचे. याचं प्रमाण 30 ते 40 मिली प्रतिपंप घ्यायचं व 19 19 19 हे विद्राव्य खत 75 ग्रॅम प्रतिपंप या प्रमाणात वापरायचं आहे. कापूस पिकाला पहिली फवारणी कोणती हा व्हिडिओ पण आपण चॅनलवरती टाकलेला आहे. यामध्ये पण आपण कापूस पिकाच्या वाढीच्या दृष्टीनेच औषधे सांगितलेले आहेत. तो व्हिडिओ पण आपण पाहू शकता, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, जितकं पीक तणविरहित ठेवू, पिकाला योग्य वेळी योग्य प्रमाणात अन्नद्रव्यांचा पुरवठा करू व पीक रोग व कीड विरहित ठेवणे या गोष्टी जर आपण केल्या तर निश्चितच आपल्या पिकाचा सर्वांगीण विकास होतो. सर्व व्हिडिओ पिकाच्या सर्वांगीण विकास होईल हे विचारात घेऊनच माहिती दिलेली आहे. प्रश्न असतील आपले काही तर कमेंट करा किंवा इंस्टाग्राममध्ये आम्हाला मेसेज पण करू शकता. धन्यवाद.